चल बाई, लय ऊन ताण झालं बाई, कुत्र दिसेना बाहेर रस्त्याला तर.
ए शांती, इकडे कुठं अंगावर येते अशी?
बोल ना. अंगावर कुठं आले मी?
काय आहे त्या गाठोड्यात?
कुठं काय काय नाही.
हा काय नाही?
हा
कस काय काय नाही?
तुला काय करायचं? मला काय असन?
शांत झाली शालू झाली, आता कुणाच नाव? आला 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 बाबूराव, आला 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 बाबूराव. सांग ना काय आहे त्याच्यात?
अरे
हा? काय आहे?
काय म्हणजे?
दाखव ना गाठोड.
नाही नाही, मी नाही दाखवत. चल अंगावर नको माग बाई माग.
तू ना कोणाचं आणलंस?
माझं गठुडं तुला काय घेणं देणं आहे मग?
तू हे गाठोड आहे का? का आणलंस कोणाचं उचलून घरातून कोणाच्या?
लोक अरे नीट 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 उभं राय.
तसे तर लय भामटी आहेस तू, एक नंबरची आहेस टकारी.
घेतली काय चपटी मारली काय इथे समोरून सांग.
हा मला सवयच आहे पहिल्यापासून, मला मारायची अर्धी, मग आपलं डोकं चालत आहे.
हम्म हा का? हा होय,
हा अर्धी मारल्याशिवाय डोकं चालत नाही आपलं.
हा का?
हा दाखव त्याच्यात काय आहे.
दाख किती रा तू पुढं आता होय.
हा, पुढं होतो. हा हा
आणि ऐक, तू कोणाला सांगू नको.
काय सांगू नको, बोल.
अरे सांगते नाही येड्या तुला.
ए वा तुला असं करू कस काय करू तुला नेमकं?
अरे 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 ऐक तर खरी, ऐक तर, तुला तर माहिती आहे. अरे सांगते ना, दम खाय ना जरा.
सांग ना मग काय आहे, सांग लवकर.
तुला माहिती शांत शांताबाई सगळ्यांना चुना देते.
काय? हा चोना लावी थोका लावी चोना लावी ती.
<laughs> आता कसं बोलला?
हा
ऐक, याच्यात आहे ना लय मोठे पैसे, मोठा नोटा मनी पॉवर.
हा मला दे ना काही त्याच्यातून मग.
ऐक, पण तू आहे ना माझ्या प्रेमाचा आहे माणूस आहे पहिल्यापासून.
हा हा हाय ना हाय ना.
सगळ्यात जवळचं कोण आहे शांताबाईला?
बाबूराव आहे एकटा.
जे मी तुझ्यापाशी बोलते तू कोणाला सांगतो का?
नाही अजिबात नाही, तर कोणाला सांगत नाही मी.
मी कोणा मी कोणापाशी बोलले काय?
हा
मी जे गठुड्यातलं जे आहे ते झाकून ठेवलेलं याचा, हे कोणापाशी मी लीक केली का बात?
हा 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 नाही नाही, तिकडं क- काट्याचा शीन, इकडं चिदार शिक.
पुढे ऐक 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 ऐक, तुला सांगते ऐक ना बाबड्या, याच्यात पैसे सगळ्यांना इथून तिथून चुना लावलाय शांताबाईने.
हा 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 बाबड्या नको म्हणू, बाबूराव म्हण, बाबूराव.
बाबूराव, या शांताबाईने सगळ्यांना चुना लावला आणि याच्यात आहे पैसे.
हा हा लावलास तो. किती येत ग? किती बंडल आहेत?
अगं अरे दाखीन मी तुला.
हा
आता मी काय करते, घरी जाते, हे गटुडं ठेवीते, संध्याकाळी अशी फुल तयार होते लाली.
हा हा फुल तयार होती
हा फुल तयार होते त्यासाठी येड्या.
माझ्यासाठी? हा हा अरे वा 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 वा, फुल तयार होती गड्या आपल्यासाठी आता या.
मग काय लोकांसाठी तयार व्हायचं का?
हा, नाही माझ्यासाठी होशील तू.
सगळ्यांना माहिती आहे बाबूराव, बाबूरावीचा फ्रेंड आहे.
हा हा अजून हाय ना हाय ना, मी तुला फ्रेंड आहे ना, हाय ना.
काय का नाही, शांताबाईचा फ्रेंड आहे,
शांतीचा फ्रेंड, शांताबाईचा नाही, शांतीचा फ्रेंड आहे मी.
शांतीचा फ्रेंड आहे, सगळ्या गावाला माहिती आहे आपलं, आहे का नाही?
हा हाय ना हाय ना.
मग ऐक ना, ते गोट्यामध्ये चालू आहे.
हा चालू आहे. हा हा गोटा बीट. हा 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 जेवायला?
हा नाही ऐक ना, तुला ना हॉटेलमध्ये नेते मी जेवायला.
अरे वा, जेव घालशील काय तू मग?
हा जीव घालीन तुला हॉटेलमध्ये, कपडे घेईन, बुटा घेईन.
आता नवा डेरेस आहे ना आपल्यावाला,
अरे मी तुला अजून दोन ड्रेस घेते बाबूराव.
असंच घेशील का असेच?
अरे तुला जीन्सची पॅन्ट आवडते का?
हा घालीन ना मी तुपल्यासाठी. तू घालशील का? तुला घेशील का एखादं?
मला पण घेणार जीन्सची पॅन्ट.
घेशील ना?
हा, आणि ही बात कोणाला सांगायची नाही
मग जाऊ फिरायला मग. चालन चालन, सांगणारच नाही अजिबात कोणालाच.
की या गठुड्यात पैसे म्हणून.
हा हा,
मी जाते घरी ठेवते गठुड.
खर्च करशील ना संध्याकाळी?
तू माझी शपथ घे पहिली, कोणाला सांगणार नाही.
आर तू ही शपथ तू रात्रीतून मरून जाशील.
ती ती शपथ नाही मिळाली, मरा मरायची वाट पाहतो का?
अरे मग सांगतो ना तुपली शपथ.
आपल्या प्रेमाची शपथ घे यार.
अरे तुपल्या मापल्या प्रियामाची शपथ.
आपले आपले
अरे मग आपलं तुपलं मापलं काय वेगवेगळं आहे काय?
हा घे शपथ, आपल्या प्रेमाची शपथ,
आपल्या प्रेमाची शपथ मी कोणाला सांगणार नाही, प्रॉमिस.
प्रॉमिस. मग येऊ का? मग येऊ ठेवून ये.
हा इठून मग खर्च संध्याकाळी ध्यानात राहू दे, तू म्हणलीस ते.
हा खर्च सगळा तुला तुला सगळ्या ह्या अशा मोठमोठ्या बाटल्या आवडत आहेत ना, भारी भारी मागाच्या.
हा हा, चांगली लाली लिपस्टिक चांगली बेस्ट बाईकी लावणी हो, असा घुमघुमटतोय आवाज सुटला पाहिजे अंगाचा भारी जरा हो.
अरे लय भारी तयार होते.
अरे वा वा, हा चांगला खालवर मारून हो.
असा परफ्यूम मारून येते आहे का नाही? येड्या खालवर खाली मारतात का परफ्यूम?
अरे इकडं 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 चौकड, हा फुसू फुसू, हा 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 ये मग
काही कसं वाटत असा इकडे मारून येऊ का? जाय मग लवकर तयार होय.
जातो हो.
हा इकडे जाय ना, चल ना.
हा अगं इकडं चाललोय मी घरी.
चाललं का? का येतो?
आता लगेच दुपार रात ऊन पान तान पाय
अरे जेवायला येतो काय घरी?
लगेच एवढं लवकर.
बरं जाऊन संध्याकाळी जाऊ.
संध्याकाळी म्हणलीस ना तू आता हॉटेलात जायचं, मग जाऊ ना संध्याकाळी हॉटेलात जाऊ.
हा हा संध्याकाळी. हा जाय मग तू, जाय जाय.
ये.
या बाब्याला आहे ना, मेंटलला आहे ना, कसं येड्यात काढलं. शांताबाई म्हणतात मला, मी पण चुना देत असते लोकाला.
संध्याकाळ झाली आता. शांती आहे, अय शांती आहे यार.
कोण आहे रे? अगो बाया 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 बाया, आला काय तू?
मग आता तू काय म्हणली होतीस संध्याकाळी तुला खर्च करते?
नाव कधी म्हणले मी तुला?
आ
नाव घेताच टपकला का?
काय म्हणली? कधी म्हणला आवाज?
मग कसला खर्च कसला?
हा कसला?
हा
तुम्हाला तिथं सकाळी भेटली सौ. हा घरी चाललो तुम्ही, तुपल्या हातात गठुडं होतं, तुला आठवत आहे का नाही?
सकाळी
हा
माझ्या हातात गठुडा कधी होता गठुडा या पासने?
ए नीट बोल ना जरा. असं गठुडं घेऊन चालली होतीस तू, म्हणलीस मी लाली पावडर करते, तुला हाटेलाच घेऊन जाते, आपण फिरायला जाऊ, तुला जेवू घालते, म्हणली नव्हतीस का? का रे
अरे येड्या, तू रात्री घेतली असन, नाईन्टी मारली असन ना, त्याच्यामुळे तुझ्या स्वप्नात आले असन मी.
असं का?
हा स्वप्न पडलं असन तुला माझं.
मला येड्यात काढती काय तू? मी साऱ्या दुनियाला येड्यात काढतो, तू मला येड्यात काढती काय?
नाही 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 बाबूराव, तू उतरल्यावर तू आला गाड्या माझ्याकडं.
हा असं का?
कोणचं गठुड काय गठुड माय काय ध्यानात नाही, तू काय बोलला आणि काय म्हणला.
बर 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 बर.
गेला का ग बाबराव? कसं येड्यात काढलं बाबरावला?
काय बाया पाय दुखतोय. ह्या थोबाड तोंडीकडे जायचंय, शांतीकडं पैसे घेऊन गेली. माझ्या पोराच्या शाळेचे पैसे होते, फी भरायची होती आणि म्हणली लय अडचण आहे, आता कसं जाऊ बाई. म्हणली होती घरी आणून देईन, अजून काय तिला घर दि
सुनीता वहिनी, काय चाललंय?
काय चाललंय? या गुडघा दुखतोय, दावायचं काम चालू आहे.
लय दम लागला, मी लय पळत आलोय आता.
कमून कुत्र लागलं काय?
हम्म नाही, कुत्रा नाही लागलं, पण अं, एक दोन पावलाचं कुत्रं दिसलं होतं तिकडं.
मग दोन पावलंच.
हा, मी काय म्हणतो तुम्हाला, बरं जाऊ दे आता ते.
हा
ती शांती नाही का शांती, हा, तिच्याकडे का एवढं गठोडं होतं, एवढं गठोड्यात पैसे बांधलेले होते.
हा शांती. कशाच कोठुडात पैसे?
हा, ती म्हणली मी लय जणाला चोना लावलेला आहे म्हणली ती.
पाय म्हणजे गावगोळा करून आणलं काय सगळ्या लोकांनी?
हा, एवढे पैसे होते. मी असं गठोड दाबून पाहिलं ना, एवढी अशी थप्पीच होती.
थोबाड तोंडाची माझ्या पाच हजार रुपयांनी दिले.
हा,
तिच्याकडे बघत आहे आता, तिच्याकडून ना ते गठुडच काढून आणते. गठुड घ्यायचं नाही हिसकून.
घेत घेत होतो ना, तिने मला लय लालू दाखवली, इकडून येते तुला तिकडून येते. आणि मी गेलो संध्याकाळी,
कधी संध्याकाळी?
काल संध्याकाळी तिने मला हुसकून दिलंय. ती काय म्हणती,
अरे बापरे, गठुडभर पैसे. आता मग तर पैसे घेतेच घेते, पण बरोबर तिच्याकडून ना गठुडं काढीते. हा, मला पण सुनी म्हणतेत. एक काम कर, तू पण येतो का माझ्यासोबत?
लय मोठं गठोड आहे. हा, येतो अजून बऱ्याच जणांना सांगायचं मला वहिनी.
मग काय कर, तू सगळ्यांना सांग.
हा हा,
यार पण कशाला कोणाला सांगतोय, आपल्याला पैसे भेटतात ना, आपण काढू नका गठुडं. नाही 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 तू नको, तू एक काम कर, तू जा, मी बघते.
बर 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 हा,
नाही तर ह्याच्या हिच्याला यायचे. चल चल, मला दरवाजा लावू दे, येऊ बाहेर.
बर बर बर, लावा दरवाजा, चला लगेच. आईला ती सुनीता वहिनी म्हणली पाय दुखतोय, हा पैशासाठी तर डखाळ्यावर पळतच प- पळाली ती. हा, गठोड्याकडे लगेच शांताबाईच्या. जाऊ द्या, काय करताय आपल्याला दुसरीकडे सांगू आता.
आता काही करून ना शांतीकडून गठुडं काढावंच लागन. शांते
कोण आहे का? अगं सुनील, लय दिवसातून आली का भेटायला?
विसरली बाय, विसरली. अगं बाया पाय दुखत होता, म्हणलं तू तर भटका नाही माझ्या घराकडं, म्हणलं आपण जाऊ आता आणि काय.
आता बरं झालं आली बाई, लय दिवसातून आली ग तू.
तू येणार होती दुसऱ्या दिवशीच.
मी येणार होते पण माय काम निघलं होतं नाही का.
बर जाऊ दे, काम होत राहते.
हा
कसं आहे तुलाही असं बिजी पर्सन आहे, बिजी पर्सन.
तुला
कसं आहे तुला काम असतात ना.
हम्म
हा तेच. आता कशी मोठी पदवी द्यायला पाहिजे तुला.
अय्यो, खरंच होय.
<laughs>
शांताबाई नावान दे मग. शांत शांत ना कोणत्या एवढी नाही, जरा वयाने मोठी डोकर भांडी जाय.
हम्म देते ना. हाय बाय, तू तर लोकांना सांगत असती मी अठराच वर्षाची म्हणून.
हा
हम्म बरं ऐक ना, मग पैशाचं काय टेन्शन घेऊ नको, पैसे आज उद्या येतात.
हा हा का बाया सुने, तू किती चांगली आहे ग, मी तर तुला लय समजत होते.
हा अग आपण मैत्रिणी, मग पैशाचं काय तवा, पैशाचं पैशाला कोणी खात नाही.
हा बरोबर आहे बरोबर आहे. पैस पैशाला आजकाल आहे ना सुने, तुला सांगते कोंबड्या सुद्धा खात नाही गाड्या.
खरी गोष्ट आहे खोटी?
हा बरोबर म्हणली.
मग खात कुणी?
नाही, कोण नाही खात. बरं चहा पाणी ठेव, काय हाय का नाही होय? हा
बाई <laughs> चहा पाणी म्हणते होय तू?
हम्म
अगं मी आता चहा करून पेले, आता आहे ना दूधच नाही, कोरा मोरा चहा. तुला तर माहिती आहे, तुला तर आवडतो तो चहा.
मला नाही आवडत बाई. एक काम कर ना मग, अं, चहाचं जाऊ दे, तसं आहे उन्हाळा दिवस आहे.
मग हा
एक काम कर ना, आपल्याला ना अं, लस्सी आण, अं, चांगल्या आण भारीतल्या, दोनशे रुपये दर.
अगं पैशाचं नाही बर का, पैसे मी खर्च केले असते तुझ्यासाठी, पण तुला माहिती आहे ना कालच पाय मुरगाळला माझा, मला चालताच आहे ना मला रस्त्याने.
घर सोडून जायचं नाही हिला, शान हिला. हम्म.
काय ग सुने, बघ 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 काय करते पुटपुट मनात.
नाही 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 नाही, आता पाय दुखतोय म्हणल्यावर काय करायचं?
पाय दुखू राहिला, बांगड्या तर लय भारी घातल्या ग.
तुला पाहिजे का? आ, हे बघ, तू तू मा मन काय बघितलंयस?
अयो
घाल तू, ऐ घाल तू, घाल घाल.
अयो दिलं बाई.
हा हा, भारी भारी दिसतात, भारी दिसतात.
भारी बांगड्या मस्त आहे. हा भारी. जेवून आले का पण घरून?
स्वयंपाक करीती का?
स्वयंपाक बाई भाजी होती उडून गेली. उडून म्हणजे इटली ना ती उन्हाळ्या दिवसात भाजी तुला माहिती इटत टाकून द्यावं लागत.
कालची ठेवली असन,
हा मी कालच खात असते, तुला माहिती मला साऱ्या दुनियाचा कंटाळा आहे.
मला माहिती आहे ना. बरं मी काय म्हणते, अं, एक काम कर ना.
हा काय ग,
अगं तू एवढा दिवस झाले बाई तू घर बांधलंय, गावात तुझ्यासारखं घर नाही ना कोणाचं.
सगळ्यांना माहिती मा घर भारीचे म्हणून.
बारीचे, पण तू काय फिरून नाही दाखवलं बाय. चल जरा घर दाखव चल.
का नाही नाही, ए बाई बस इथं घरात काय तू तरी? हा मी घुसते कोणाच्या घरात अशी?
लयच पैसे दिसत आहे तिच्याकडं, म्हणूनच जाऊ द्याय नाही. काय करू आता? बरं अं, पाणी पाणी पाचशील?
पाणी देऊ का आणून पाणी?
हा हा
हा पण पाणी संपलं, पाणीच नव्हतं सुटलं सकाळी.
ह्या शानेला एक सेकंद मला सोडायचं नाही. बरोबर डाव आहे हिच्याकडे, लय पैसे आहेत, काढावं लागते ना काहीतरी करून.
काय म्हणून राहिली ए बाया सुनी ओ.
हम्म. अगं हाच विचार करत होते, हाच विचार करत होते, म्हणलं कशाला पैसे मागायचे तर. आता मस्त मला लय गरज आहे बर का, पण म्हणलं जाऊ दे, तुझी परिस्थिती असेल ना म्हणून मग मागा नाही मी.
हा हम्म हम्म तू काय पैसा पैसा करतील मागाना हे करीना म्हणा, मरणाची कोंबड्या खात नाही पैशाला. दोनशे दोनशे रुपयाच्या नोटा कोऱ्या नोटा घेऊ घेऊ हिंडती हातात, म्हणा पैसे नाही माझ्याकडं.
हिला काय माहितीये उसने आणले तिच्याकडून पैसे काढायला.
कुठे गेले ग ते?
कोण ग?
मा लेकरू शाळेतून कोण येईना म्हणलं अजून.
हम्म येईन ना बाया. आ गडगड पोटात झालं बाया. गो बाया, बाथरूमला जाते. सरक वर.
अगं ऐक ना सुने, वरच्या टाकीत ना अजिबात पाण्याचा थेंब नाही बाया.
हा अगं बा पाण्याचं थेंब मला ना जुलाब लागलेत वाटतं, गडगड होऊ राहिले पोट. अगं सरक नाही ग, सरक ना ग, सरक तू की बाहेर.
दोघी नाही नाही दोघी जाऊ बाहेर चल. हा मला पण लागली.
अगं बाया मला आता मा पोट जुलाब तुला कळत आहेत का? जुलाब कोणासाठी थांबत नाही.
अगं मला काय
अगं शांती हो बाजूला.
अगं नाही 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 अजिबात नाही जमणार नाही, बस इथं बाहेर बस.
इथंच बसून राहते आता. इथं ना मा डेरा डालते आता. इथून काय उठत असते मी, पैसे घेऊस तर उठत नसते.
अय निकिता,
काय?
कुठं चालली होती?
घरी चालले न कुठे चालले?
घरी चालली होतीस काय?
हा.
बाबू ओ बाबू बिन बोले कहा गया तू, ठहर जा मैं आई मैं आई मैं आई, बाबू ओ बाबू ला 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 मा दे कहा छुपा हुआ हूँ मा.
झालं का?
कुठं घरी चालली होतीस?
हा.
कुठं गेलतीस काय? गावात गेलती काय? ब्युटी पार्लरला काय म्हणतात का त्याला?
हा, गावात गेले. हा हा हा.
बरं तुला ते जाऊ दे आता. तुला माहिती का ते शांतीकडं हे का एवढं मोठं गठुडं होतं पैशाचं, एवढं मोठं गठुडं होतं, एवढं मोठं.
काय? हा. कुठं? अहो, माझे मागचे हजार रुपये अजून नाही दिले.
बाबो लय पैसे तिच्याकड निकिता. हा तू एक काम कर, तू जाय तिच्याकड, तिच्याकडून पैसेच घ्यायच्या, नंतर गठुडं घेऊन फरार व्हायचं.
गठुडं. पैसे होते का एवढ्या गठुड्यात?
हा साऱ्या दुनियाला ती चोना लावी ती ना शांती, मग तिला चोना लावायचा आता तुम्ही.
हम्म.
हो म्हणजे अजून मी दोन चार जणांना सांगा तू.
तुम्ही म्हणजे?
हो एक त्या सुनीता,
हा का? ते लोकांचं जाऊ द्या मरू द्या तिकडं, मी माझे हजार रुपये कसे पण करून काढून घेते.
हा त्या सोना ते वाहिलेलं सांगितले. आता तुला सांगितलं निकिता, हा अजून दोन चार जणांना तसं तर तिने अख्ख्या गावाला चोना लावलेला आहे.
हा ते तर आहे.
हा मी सगळा तू सगळ्याला सांगतो.
हा हा, मी जाते लगेच.
जाय आता तू बाई. चला आता ही गेली, आता आज दोन चार जण गाठो आणि शांतीचा कार्यक्रमच. मला नाही पार्टी सांगत होय शांती तू. बर
आईला शांतीने आज वायदा केलेला आहे मला. पाच हजार रुपये नेलेत माझे.
अय पेंटर काय रे?
खरं बापडं, ते शांतीने बोलवलं ना पैशाला, म्हणली पाच तिला लयच चुना लावलं, चुना लावलं सगळ्याला तिने माझ्याकडून पाच हजार.
हा कुठं झाला? हा आईला शांतीकडे चालला काय तुला? अरे सगळ्यालाच नाही, अख्ख्या गावाला तिने चुना लावलाय तिने मणकवडीनी. तिच्याकडे एवढं गठुड हे.
अरे मला मी ते मटेरियल आणायचं होतं, ते पैसे घ्या दिले ते मालकाने मला.
हा हा
मी म्हणलं आता मटेरियल आणू, तिने बहाणा केला आणि घेऊन गेली.
अरे लय पैसे तिच्याकड, असं एवढं गठुड आहे तिच्याकड, माहिती का पैशाच?
देईन का ते आता, देईन का?
हा मग देईनच ती. तू आहे ना टपक्याच आहे. हो मला अजून पुढे निरोप सांगायचे.
जाऊ का मग?
हा जाय, लय मोठे पैसे बरं का, थप्पीची अशी. हो हा लवकर जाय.
जातो मग.
अगं बाई, सुनी झोपली काय? झोपू परती मरू परती, तिला काय काम नाही. पडली माझ्या दारात उलती पालती. सुनेव, ए सुनेव, झोप.
वहिनी, ओ वहिनी, इथं शांताबाईच्या दारात काऊन झोपले तुम्ही?
असंच अगं. तू कशाला आली इकडं?
असंच पैसे घ्यायला माझे
तुझे पण पैसे आहेत का?
हजार रुपये.
तुझे पण पैसे आहेत, माझे अख्खे पाच हजार आहेत. काय सांगती बाई.
पाच हजार माझे एक हजार घेतलेत. कुठे गेले त्या शांताबाई? ओ शांताबाई, इकडे या बाहेर.
कोण आहे का? काय ग निकिता,
काय सगळ्यांचे पैसे घेऊन ठेवले.
मीच कधी घेतले?
तुमचा वायदा काय होता आजचा? एक हजार रुपये काढा माझे.
वतन कधी बिचारली का का डोक्यावर पडली तू?
कधी?
पण मी काय म्हणते, हजार रुपयासाठी कमून भांडती.
हा
शांती चांगली आहे आपली. होय शांती, मी तुझ्या साईडनी आहे, बोल, टेन्शन नको घेऊ.
मग मग आम्ही मैत्रिणी मैत्रिणी लहानपणाच्या.
चांगली पा-
हम्म आता पैसे काढायला बोलावंच लागेल मला.
पाच हजार घेतले ना?
आणि मला काय फरक नाही पडत, बिचारी देईन, तिच्याकडे येते आणि तेव्हा ती देईन.
हा
हा लय बिचारी.
हा हम्म.
ए आम्ही मैत्रिणी दोघी.
तुम्ही मैत्रिणी आहे म्हणता, मग इथं कशाला झोपल्या शांताबाईच्या दारात?
अगं ते गार हवा आली म्हणून झोपले आपलं.
हा मग असं बाहेर मी खऱ्यावानी
मग काय झालं मग?
हा हा तू तुझं काम कर, पैसे घेऊन उठ इथून.
द्या इकडे पैसे माझे.
कोणचे पैसे कवा घेतले? डोक्यावर पडली का स्वप्न पडलं तुला?
शांताबाई तूच डोक्यावर पडली वाटत.
मी लहानपणीच पडले होते एकदा.
जाऊ दे तिला, नको ना भांडू बाय. मी तर म्हणते
तुम्हाला तर लय साईड येऊ राहिली हो.
अगं आता तुला काय
मैत्रिणी
हा माग तर लय. तर काय म्हणायचं,
नाही चपला
ओ सुनीता वहिनी, काय निकिता काऊन
हा
काय
बसली इथं? शांताबाई शांताबाई
तुम्ही कशाला आले इकडं?
पैसे घ्यायला?
पैसे आहेत ना आपले पाच हजार,
तुमच्या बाहेर पैसे येतोय.
पाच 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 दहा.
त्या दिवशी दिलते ना, त्या दिवशी नाटक केलं म्हणे हे दुखत ते दुखत.
पेंटर येन तुम्हाला ना मला वाटतं रात्रीची झार झाली असेल, त्याच्यामुळे तुम्ही अशी येडण करू राहिले.
अय शांती, अगं असं काय बोलती
दिवसा ढवळ्या घेतले कधी पैसे? पैसे घेतले आणि पैसे ज्यांनी उठाव त्यांनी पैसे घेतले, पैसे घेतले.
सुनीता वहिनी? बघ
मला तरी काय
ही नक्की आहे ना?
सांगा बरं तुम्ही आता.
माहित आता तुमचा व्यवहार आहे, मला तरी काय माहित. तशी पण शांती चांगली आहे असं.
हा
हम्म.
मग मी चांगलीच आहे, सगळ्यांना माहिती आहे.
आणि चांगली न- ब- दारात कस काय बसवले?
माझ्या मैत्रिणी ते मग
घरात जायचं ना मग.
अ बाई मी नाही माहित तुम्ही मैत्रीण, बळच नका मला मैत्रीण करू.
ते बाहेर जरा गार वाटत ना आता, उन्हाळ्याचे दिवस येत. आता घरात कोण नाही बसत, सगळे बाहेर बसत आहेत.
आम्ही गप्पा मारत होतो दोघी जणी.
हम्म, हम्म, हम्म.
एक हजार रुपये काढा, नंतर बसा गप्पा मारीत.
पाच हजार दे माझे, गप्पा तुम्ही मारा मग.
कोणचे काय पुरावा आहे मी घेतले पैसे? हा काय पुरावा आहे?
अ शांती, अगं असं काय बोलती?
पुरावा दाखव.
ऐ, आता हे कशाला आलं?
ओ बाबडे सांग रे,
गठुड्याचं काय झालं?
पैसे आहेत के?
सगळ्यांना सांगितलं का? सगळ्यांना सांगितलं,
हाय
हा
सगळ्यांना सांगितलं.
आला बा, आला बा आपला मित्र.
हा हा
हा
आधी का नाही सांगितलं मला कुठेच माहिती तुला?
आला बा आपला. हा
काय काय झालं?
ते कुठं ठेवलंय
कोणचं
काय
गट
मला माहिती ना, आता सांगितलं ना.
काय?
बरं आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
आता आता तेच
हा शांताबाईकडे गठुडे. चला, काढा.
ए थांबा.
घेतला वाडा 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 वा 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 वा
ए, बाय. तुझ्या हातात ले बाय, तू ले बाय. अरे, अरे बाय.
गटुडं शोधा, हिला धरून ठेवा. कुठे? हा, पळा, पळा.
ए, दे इकडं.
हा.
गाठुडा
हा, वहिनी.
थांबा, गाठुडा गाठुडा
ओ वहिनी, ओ थांबा ना.
हा, वहिनी सुनीता वहिनी.
हा थांबा.
ओ थांबा.
गटुडे, अगो गटुडे, फेक फेक फेक, मागड फेक, मागड फेक. ए धर धर, परत धर. यांच्या दोघांच्या हाती नको लागू देऊ. आपण अर्धे अर्धे घेऊ, अर्धे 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 घेऊ, अर्धे फेक.
आयो.
आ फेक, पकड पकड, धर, पळ लवकर.
बाबड्या बाबड्या बाबड्या.
अगं पळ, फेक मागड फेक, मागड फेक, पकड फेक.
ओय.
आ, ए, धर धर, ए धर ना.
सुनीता वहिनी.
अगं बा, त्याच्याकडे गेलं थोड.
अरे खोल खोल खोला खोला खोला.
ए तिकडे इकडे दे.
हो वहिनी
हा.
ए थांबा थांबा, कशाला आपण भांडणं करायचे?
वहिनी द्या ना आमच्याकडे. हा हा
हा आपण काय करू, हे वाटून घेऊ,
चालेल,
चला
समजतंय का?
खोला मग.
या इकडं,
चला उडा.
हिस्सा करू आपण हा सावकाशच.
या इथं. हा आणि आपण ऐका ऐका सगळ्यात ऐका, माझं ऐकलं तर हाय नाही तर मी अशी सुसाट पळन.
ती शांती येईन बर का, शांती माग येईन.
मी आधी ना पळायला एक नंबर होते, कळलं काय?
हो वहिनी, नाही नाही आम्ही नाही, तुमच्या इच्छा.
तुमचे तरी केस पिकले, या म्हाताऱ्याचे पिकले, आम्ही दोघी.
म्हातारा म्हणतीस काय मला वहिनी?
हा पाहिजे का पैसे?
हाय पाहिजे पाहिजे.
हा
तर ऐका, माझे माझे पन्नास टक्के, हिचे वीस टक्के आणि तुमच्या दोघा दोघांचे.
शांती येईन बर का, पट पाच हजार.
हिचे वीस गेल्यावरती सत्तर राहतात, तुमच्या दोघांचे पंधरा पंधरा टक्के. विषय संपला. होय.
मी सांगून
हा हा ते सांगितलं इकडं मा दम गेलाय तिथं झोपले मी, माहितीये का?
वहिनी लवकर खोला ना, ती शांती येईन, शांती येईन ना लवकर.
कवाची झोपले, मला सगळं टोचलं तिथं.
बर.
तुम्ही
हा
मग त्याच्यासाठी झोपल्या होत्या वय
खोला ना.
मग तिची साईड ओढत होत, त्या थोबाड तोंडीची साईड ओढत होते मी.
तुम्ही? हा मी तरी म्हणलं
हो सोडा पटापटा, ती शांती येईन तर सगळं घेऊन जाईन परत.
हळू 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 पैसे तर फाटत आहे, पैसे फाटत आहे सांगते बर का.
हो सोडा सोडा सोडा.
हा मग ते कट करते तुमच्या ह्याच्यामधून. थांब गाई थांब, निके थांब ना जरा. ह्याच्यात असते ना आतमध्ये, आतमध्ये
अ, काय आहे त्याच्यात?
पैसे कुठे?
ह्याच्यात बघा, आतमध्ये असते, कपड्याच्या आतमध्येच बायका ठेवतात.
अ, वहिनी काय आहे ह्याच्यात?
हे बघा हे बघा, पोटली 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 सापडली.
हाय हाय.
अ,
अय्यो
कांदे
कांदे.
शांती.
शांतीने कांदा लावला आपल्याकडे, कांदा
हा
शांते, तू हे लई वाईट केलंय, तुला हे लई भवन. शांते नाही हा कांदा तुला डोळ्यात पिळून घातला, पाडू पाडू त्याच्याहून पुढे.
फोडून फोडून असा.
शांते
अयो, हात.
चला मी
तुझ्याकडे कसे लावलं चिंगचिंगट पायाला?
थोबड तोंडाचे.
हे काय
हा हे कांदे ठेवले होय तू गठुड्यात?
गठुड्या डोक्यात घालायच्या.
भेटले पैसे? भेटले?
हे कांदे ठेवून ना तू तुझ्या जीवाचे वांदे केलेत कांदे.
अगं
आता तुझ्या नरड्यात कसे कांदे घालीते ना तू बघ.
सुने खाली बसा, खाली तर बसा.
होय तू असं एवढं गोड बोलले मी.
सांगा तुम्हाला, ऐक ना, सांग सांगा ते सुने ऐकत बरे खाली तर बस बसत खाली.
का? काय काय हा? पैसे दे माझे तू.
अगं मी ना एकदा मुंबईला गेलते तर ती ना जीवाची मुंबई करून आले बघ.
हा.
बघा
हा, आणि ते झालं का ऐका तर खरे, ते झालं का परत गोव्याला ट्रिपला गेलते, तिथं सगळं पालथ उलट आणलं शांताबाईने या फी सगळं.
ये.
पाच हजारात आमच्या पाच हजार गेले का?
बघितलं का, ह्यासाठी हिने आपल्याला चुरा लावलाय
अरे
वरून हसू राहिली दात काढती.
सगळ्यांकडून पैसे घेऊन.
तुम्ही ऐका तर खरी. आता मी काय करेन पुढच्या वेळेस ना सगळं काम करून तुमचे पैसे व्याजा सगळं देईन शांताबाई. एवढा माझा हा, दे ना, दे ना, वादा आहे, वादा आहे मा- माझा बसून आहे, वादा आहे वादा.
देशील का शांत? देशील खरं देशील का पण? हा,
खोटं नाही बोलत.
महापौराची फी भरायची होती, त्याचे पैसे तुला दिले मी थोबाड तोंडाचे, तुला भांडले नाही. राग आहे ना राग, असा राग आला होता, पण राग आला मी पिऊन घेतलं, पिऊन घेतलं मी त्या समोर.
सुने तू खाली
असं वाटत होतं तू तोंड सडकावा, पण मी ग बसले.
हा सुने.
मला वाटलं तुझ्याकडे गठुडा आहे, पण तू तू गठुडा गठुडा म्हणून होय.
अयो लय मारली ना, अयो लय आणली मला तू
हा? हा?
बरं आहे, तसंच पाहिजे.
सुने, तू माझ्या जीवाची मैत्रीण, जरा तुझ्यापेक्षा मोठी लाज.
काय मैत्रीण मैत्रीणला घोडा लावलाय सगळं, मैत्रीण काय असती?
तू खाली बस.
थोड नाही नाही, हिला हिला सांग का, हिला सांग का, हिला सांग का, सांग का?
अयो, अयो, थांबा ना, थांबा ना, शांताबाईला आणू नका ना.
हा पैसे पैसे
मी तुमच्या पैसे ए, बस थांबा, हे, चुप बसा, हट. ऐक, किती पैसे तुला, किती पैसे सांग.
पाच हजार.
चल दिले दहा हजार. तुला किती आहे?
एक हजार.
चल दिले दोन हजार. तुला किती आहे?
पाच.
अयो
पाच हजार दिले, अकरा हजार. चल हाणायचा संबंध नाही मला, समजलं ना? मी काय ऍडमिट आहे का तुमचा मार खायला?
कधी देणार आहे?
कधी देईन?
हा
हा.
काम करून दे नाही शांताबाई.
लय वर नाक.
तुला किती बाबूराव?
मला काहीच नाही.
काहीच नाही ना? तो काय मग काय तुला? चल तुला हॉटेलवर जीव घालीन शांताबाई. हा
चला कोपरे कोपरे निघू मग.
लगेच निघायचं. माझा हात उचलता का तुम्ही? का रे?
अ, नाही नाही शांत आहे.
हा कुशल मारत आहे शांताबाईला आणि बघ बाबूराव छान आणला, कुशल आणला मला यांनी.
ही मुंबई पुणा गोवा गाठलेली बाई आहे, हिच्या कुठं नादी लागायचं.
कमून आणलं?
सगळीकडे हिंडत असती शांताबाई, गरका देत असती, गरका चक्र नकरा, समजला?
डोळे बघ ना तिचे, शांत बाय.
लगेच निघायचं. हाय तिकडं. हाय. मी आले हो हे शांताबाईवर हात उचलला तुम्ही, जाते तुम्हाला या परत माझ्या दारात मला मारायला. हे रे सडके सगळे मला सडके म्हणते नाही का? सुने तू आता बेतच करते काळ तोंडे. हं? शांताबाईला आणलं.